गणेशपूर जिल्हा परिषद क्षेत्रात प्रोटेक्शन वॉलच्या कामामुळे निर्माण झालेल्या समस्या तात्काळ मार्गी लावावे अशा मागणीचे निवेदन जिल्हा परिषद सदस्य यशवंत सोनकुसरे यांच्या नेतृत्वात ग्रामस्थांच्या वतीने जिल्हाधिकारी भंडारा यांना देण्यात आले. जिल्हा परिषद सदस्य यशवंत सोनकुसरे यांच्या नेतृत्वात ग्रामस्थांच्या वतीने जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांना दिनांक एकोणीस जून दोन हजार चोवीस रोज बुधवारला दुपारी साडेबारा वाजता निवेदन देण्यात आले. गणेशपूर जिल्हा परिषद क्षेत्रात भंडारा आणि गणेशपूर भागात गोसेखुर्द पुनर्वसन विभागामार्फत प्रोटेक्शन वॉलच्या कामामुळे येणाऱ्या पावसाळ्यात मोठ्या पूरपरिस्थितीची समस्या निर्माण होऊ शकते आणि या समस्येवर ठोस उपाययोजना करावे याकरिता निवेदन देण्यात आले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की गणेशपूर गावाच्या दक्षिण पश्चिम भागात गणेशपूर पिंडकेपार नाल्याच्या बाजूला गोसे धरणाच्या बॅकवॉटर आणि पुराच्या पाण्याच्या बचावासाठी उर्वरित प्रलंबित असलेली प्रोटेक्शन वॉलच्या कामाला सुरुवात झाली असून जवळपास काम संपत आलेले आहे. पावसाळ्याच्या दिवसात गणेशपूर पिंडकेपार नाल्याला मोठ्या प्रमाणात बॅकवॉटरचा फटका बसून लोकवस्ती पाण्याखाली जाते. या प्रोटेक्शन वॉलमुळे गणेशपूर जुन्या गावात पुराचा धोका कमी झाला असला तरी सदर प्रोटेक्शन वॉल ही फक्त रेल्वे लाईनपर्यंतच तयार करण्यात आलेली आहे. तर आठ हजार सातशे मीटर लांबीची मातीची संरक्षण भिंतमुळे बॅकवॉटर येणार नाही. मात्र रेल्वे लाईन परिसर भागात गणेशपूर पिंडकेपार नाला हा खुला असून भविष्यात अतिवृष्टी किंवा मोठ्या प्रमाणात बॅकवॉटर आल्यावर गुप्ता गार्डन परिसर, गुजराती कॉलनी परिसर, नागपूर नाका परिसर, भोजापूर बेला नाल्यालगतचा परिसर अशा सर्व लोकवस्तीला मोठा धोका निर्माण झालेला आहे. एका बाजूला जवळपास नऊ किलोमीटर लांबीची संरक्षण भिंत तयार करत असताना त्यामुळे उद्भवणारे भविष्यातील समस्या लक्षात घेणे आवश्यक असते. भविष्यात उद्भवणारे समस्यांकरिता जिल्हा परिषद सदस्य यशवंत सोनकुसरे यांच्या वतीने वेळोवेळी जिल्हाधिकारी भंडारा यांना निवेदन देण्यात आलेले आहे. जिल्हा परिषद सदस्य सोनकुसरे यांच्या वतीने एकोणीस एप्रिल दोन हजार बावीस आणि अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी यासंदर्भात निवेदन देण्यात आलेले आहेत. मात्र अद्याप भविष्यात उद्भवणाऱ्या पुराच्या धोक्यासंदर्भात कुठलीही ठोस उपाययोजना प्रशासनामार्फत करण्यात आलेली नाही. निवेदनात गणेशपूर रेल्वे लाईन परिसर पुलाजवळ पंप हाऊस बसवण्याची मागणी केली होती. त्यामुळे गुप्ता गार्डन, गुजराती कॉलनी परिसर, नागपूर नाका परिसर, भोजापूर बेला नाल्याच्या लगतचा परिसर या ठिकाणी भविष्यात होणाऱ्या पुराचा धोका कमी झाला असता. मात्र अद्याप यावर गोसेखुर्द पुनर्वसन विभागाकडून कुठलीही ठोस उपाययोजना करण्यासाठी पुढाकार घेतलेला नाही असे निवेदनात सांगण्यात आले आहे. लोकांची समस्या सोडविणे हे प्रशासनाचे काम आहे. प्रशासकीय चुकीमुळे लोकवस्ती पाण्याखाली जात असेल तर ही गंभीर बाब आहे. यावर जिल्हा प्रशासन म्हणून जिल्हाधिकारी या समस्येची दखल घेऊन लवकरात लवकर समस्या दूर करण्याकरिता ठोस उपाययोजना करावे. प्रशासनाने याची दखल घेतली नाही तर बाधित लोकांना सोबत घेऊन प्रशासनाविरोधात आंदोलन करण्यात येईल आणि या आंदोलनाची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील असे निवेदनात सांगण्यात आले आहे. निवेदन देतेवेळी जिल्हा परिषद सदस्य यशवंत सोनकुसरे, ग्रामपंचायत सदस्य चंद्रशेखर खराबे, गंगाधर रामटेके, लंकेश्वर कारेमोरे, ईश्वर मदनकर, विकास धर्मशहारे, ओमदेव अतकरी, ललित नागफासे, भीमराव मेश्राम, हृदयनाथ रामटेके, टिचकुले आणि अनेक मान्यवर उपस्थित होते.